लातूर जिल्ह्यातील उदगीर बिदर मार्गावर बामणी फाट्याजवळ कार पलटी होऊन एक जण ठार झाल्याची घटना दिनांक 25 मे रोजी शनिवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. हैदराबाद येथील मुमताज अली खान, वय 40, हे आपल्या कुटुंबासह कार क्रमांक AP 09 BO 0289 या कारमधून हैदराबाद येथून नळगीर, जिल्हा लातूर येथे सासरवाडीला जात होते. उदगीरजवळील बामणी फाटाजवळ कारवरील ताबा सुटल्याने कार रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी होऊन सिमेंटच्या पाईपाला आदळली. यामध्ये मुमताज अली खान हे जागीच ठार झाले, तर त्यांची पत्नी व मुले जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे बीट जामदार व्यंकट नामदेव धुळशिट्टे यांनी त्यांच्या पथकासह अपघातस्थळी भेट देऊन पंचनामा केला. सदरील मृतदेहाचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. मुमताज अली खान यांच्यावर हैदराबाद येथील कब्रस्तानमध्ये दफनविधी करण्यात आला आहे.